आपल्याला काय हरकत नाही. जेवढा बिझनेस लागेल ना तासाभर तुमच्या खाली तेवढा. ठीक आहे. माझे मित्र आहेत कुणाल साहेब, राईट. आता एक लक्षात घ्या, इथं कन्सेप्ट समजून घ्यायची आहे 1 to 1 साठीची आणि क्लोजिंग साठीची. सगळ्यात पहिलं इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, मी सरांचा टाइम कधी आहे त्याच्यानुसार मी कुणाल सरांचा टाइम घेणार, लक्षात घ्या. समजलं ना? गेस्टच्या टायमानुसार यांचा टाइम घ्यायचा नाही. ओके. आता सरांचा टायमिंग घेतला, उद्या संध्याकाळी 6ला मिटिंग आहे. आता मी कुणालचा पण टाइम कसा घ्यायचा सांगितलं ना तुम्हाला फोनवर पहिले सांगितलं नाही 1 to 1 मध्ये. आता होतं काय की सरांसोबत मला 1 to 1ला जायचं आहे आणि नियमानुसार सरांचीच गाडी असणार, मी सरांच्या गाडीवर जाणार, कारण असं लिहिलेलं आहे आपण फॉर्म ज्यावेळेस साईन केला की अपलाईनचीच गाडी असेल तरच आम्ही येणार, असंच आहे ना? नाही ना? पण तरी पण आपण नियम बनवून ठेवलेला आहे, बरोबर? अपलाईन सोबत. मग आता अपलाईन सोबत मी टू व्हीलरवर गेलो, आता साहेबांच्या घरी जायचंय तर सगळ्यात पहिली गोष्ट अलीकडच्या चौकामध्ये थांबणार, दोघं डायरेक्ट घरी जायचं, थांबणार. माझं का सर तुम्ही या चौकात थांबा, ठीक आहे, थांबले. आता मी जाणार, सगळ्यात पहिली गोष्ट 1 to 1 द्यायची आहे ना, तर त्या घरातला एन्व्हायरमेंट बघणं गरजेचं आहे की नाही आहे? सगळ्यात पहिली गोष्ट पहिलं नोटीस करायचं साहेबांचं हुलिया, कारण घरी चाललोय बरमुडा बिरमुडा लुंगी लावून बसले. कपड्याचा आणि मानसिकतेचा खूप मोठा समज असतो, हे याला हलक्यात घेऊ नका. जर ते बरमुड्यात बसले तर 2,10,000 डोक्यात जाणार नाही. येणाऱ्या माणसाचा त्या ठिकाणी प्रमोशन प्रॉपर झालं पाहिजे. मग सगळ्यात पहिले मी बघणार साहेबांचा हुलिया, दुसरं बघणार सिटिंग अरेंजमेंट. जर काही असेल तर मी सांगू शकतो, ठीक आहे, हरकत नाही. मी बोललो होतो ना तुम्हाला, माझे प्रोजेक्ट पार्टनर पण येणार आहे, खूप मोठे व्यक्ती आहेत, असं चांगलं नाही वाटत त्यांच्यासमोर, तू एक काम कर चेंज करून घे. समजतंय तुम्हाला? मी बोलू शकतो गेस्टला, आपल्याला बोलाल का? नाही. चेंज झालं ओके, कारण पाहुणे येणार आहे. काही वेळेस असं पण होतं ना, यांना आल्यावर कळतं एवढा ही व्यक्ती येणार होती, हेच अनकम्फर्टेबल होतात ना, समजतं तुम्हाला? सो चेंज झालं, पहिली चेंज झालं म्हणजे समजून जातं त्यांना कोणतरी मोठा माणूस येणार आहे, काहीतरी माहिती सांगणार आहे. ठीक आहे. पहिला यांच्या ब्रेनवर त्याचा परिणाम होणार का नाही होणार? अरे होणार का नाही होणार? दुसरं सिटिंग अरेंजमेंट म्हणजे काय? आता आपल्या तुम्ही कोणत्या हाताने लिहिता, डाव्या का उजव्या? उजव्या हातानं. आता माझे सिनियर इथं बसणार म्हणजे गेस्टला इथं बसून जमणार का? इथं इथं मग कुठं गेस्टला बसावं लागेल? उजव्या हाताला ना. अरे समजतं का नाही समजत आहे? तुम्ही बोलले नाही ना, मी पळून जाईन बरं घरी, जवळच घरी माझं. हा, राईट साईडला बसणार, ओके. मग जर 3 जण आहे, 3 चेअर आहे, हरकत नाही, किंवा 3 ठिकाणी बसू शकतो. मग पहिलंच डिसाईड करायचं, माझा आपला इकडे बसणार इथं, इथं कोण बसणार? गेस्ट, आणि इथं मी बसणार. भेटल्यानंतर सगळ्यात पहिले तिथंच बसायचं जिथं मला अपलाईनला बसवायचंय, समजलं? ओके. आता राहिला विषय, बोलणं झालं, सगळं सगळं सेटलमेंट व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर माझं काम आहे की सर तुम्ही कुठपर्यंत आले का? ठीक आहे, या सर. जसे सर आले, सरांना घेऊन मी या सर welcome, आणि तिथंच बसवणार जिथे मी बसलो होतो, समजलं? आपल्यांची अरेंजमेंट कळाली? हा. आणि मी म्हणणार या तुम्ही बसा इथं.
आणि मी इथं बसून घेणार. आता इथं रोल कळाला सगळ्यांना? आपल्यांच्या राईट साईडला आले का नाही आले? हे का सांगतोय, बऱ्याच वेळेस फोटोत बघतो मी, या सोफ्यावर अपलाईन बसलाय, पलीकडचं 300 किलोमीटर दूर पलीकडं गेस्ट बसलाय त्या सोफ्यावर, आणि इकून चालू आहे त्यांचं प्रमोशन. होणार का हो? प्लॅन करणार का? बसले. आता मी इथं बसलो. बसल्यानंतर सगळ्यात पहिलं काम आहे माझं काय, दोघांची ओळख करून देणे. की सर हे माझे खूप जवळचे मित्र आहे कुणाल सर, ज्यांना आपल्याला प्लॅन द्यायचा आहे किंवा आपली माहिती सांगायची आहे, आणि कुणाल सर ज्यांच्या सोबत मी माझं काम करतो, सिनियर हा शब्द वापरायचा नाही, ज्यांच्या सोबत मी काम करतो, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतोय, हे आमचे सर आहेत. समजलं? आता सर तुम्हाला काही माहिती सांगतील, तेवढं फक्त थोडंसं मोबाईल सायलेंट करून ऐकून घे. याला म्हणतो आपण एकमेकाला ओळख करून देणे. आणि ओळख करून दिल्यामुळे होतं काय, एकमेकांशी बोलण्यासाठी माणूस फ्लेक्झिबल होतो. माझा स्वतःचा अनुभव आहे, मला असे लोक माझे डिस्ट्रीब्युटर घेऊन जायचे अननोन ठिकाणी, बसून द्यायचे आणि म्हणायचे सर हूं काय होतं मलाच काही कळलं, सर चालू करा, सर द्या यांना प्लॅन. अरे ओळख करून देणं गरजेचं आहे का नाही? आता ओळख केल्यामुळे होतं काय, मग आता सिनियर प्लॅन चालू करणार. आता प्लॅन चालू करणारा पण लक्षात घ्या, डायरेक्ट लगेच प्लॅन चालू करायचा. क्वेश्चन थोडे नॉमिनल क्वेश्चन करा. काय क्वेश्चन करता? सर तुम्ही काय करतात? ओके, हे काम करता. मग तुमचं स्केड्यूल कसं असतं दिवसभराचं? म्हणजे तुम्ही जाणून घेताय ते फ्री कधी आहेत, समजतंय? मग स्केड्यूल कसं असतं? ओके, या टायमाला. आणि मग सुट्टी कधी असते? ओके, मग घरी शेती वगैरे आहे का? म्हणजे हे जाणून घेता यांच्याकडे काय काय, आपण काय काय करू शकतो. आधी तुम्ही बोलणं फ्लेक्झिबल पद्धतीने केलं, त्याच्यानंतर चालू हरकत नाही, आपण आपला कन्सेप्ट समजून घेऊ. मग झाला प्लॅन चालू. कळालं? ओपनिंग प्रॉपर पाहिजे प्लॅनची. ठीक आहे, ओके. आता प्लॅन चालू झाल्यावर माझं सगळ्यात पहिले काम काय माहितीये का, तिथं बसून ते सगळं काय जे चालू आहे हे ऐकणे आणि ऑब्झर्वेशन करणे. कुठं? तिथंच बसून. पण काही ना एक सवय असते त्यांना, जसा प्लॅन चालू होतो तसं त्यांना एक अर्जंट कॉल येतो. कोणता कॉल येतो? अर्जंट कॉल येतो. आणि ते सर तुम्ही चालू द्या, मला एक कॉल आला. अरे काही नाही का, ते चालू आहे त्यांचं, समजतंय ना तुम्हाला? तिथं जर मी बसून आहे, आता एक असं माझीच कंडिशन सांगतो, एका ठिकाणी मी प्लॅन देत होतो, बारका पोरगा आला आणि पेनच घेऊन गेलं. आता मी असं पण म्हणू वाटत नव्हतं दोन झापडा द्यावं त्याला घेऊन, प्लॅन थांबवला त्यांनी, पण देऊ शकतो का? नाही. मग नशीब माझं चांगलं, बॅगमध्ये दोन पेन ठेवायची सवय, मी दुसरा पेन घेतला, ते दुसरं पेन घेऊन पळून गेला. आता करणार काय तिथं? मग हा बाबा अर्धा तासामध्ये आला, अर्धा तासापर्यंत फक्त प्रोडक्टच चालू होते. मग आता करणार काय? कारण प्लॅन जोपर्यंत कागदावर काढत नाही तोपर्यंत डोक्यात घुसत. अशा गोष्टी ज्यावेळेस घडतात त्यावेळेस इंट्रोड्युसर तिथं पाहिजे. समजतं ना तुम्हाला? मी इथं माझं काम काय, सर प्लॅन देत असताना जे काही चालू आहे, मध्ये मध्ये गेस्ट फोन तर नाही उचलत त्यांना, सगळ्या गोष्टी प्रॉपर वेने चालू, मी तिथं बसून ते बघणं गरजेचं आहे. आणि जसा प्लॅन झाला, आता ॲक्च्युली हे प्रोसेस आहे 6 स्टेजेस ऑफ क्लोजिंग. क्लोजिंगमध्ये मी सांगेलच, पण तरी तुम्हाला सांगतो, जसा प्लॅन झाला तर सगळ्यात पहिले 6 स्टेप आहे. किती सोपे आहे, अवघड नाही आहे, पण पैसे गॅरंटेड निघणार. जसा प्लॅन झाला सगळ्यात पहिले मी सरांना म्हणणार, सर thank you, तुम्ही सरांना माहिती सांगितली. अजून एक मुद्दा, या सगळ्या प्रोसेसमध्ये एक लक्षात घ्या, चहा त्या घरी गेल्यावर एक तर सुरुवातीलाच आली पाहिजे किंवा सगळा प्लॅन झाल्यावर नंतरच आली पाहिजे. नाही तर बऱ्याच वेळेस आपण घरी गेल्यावर चहा उकळायला लागते, प्रोडक्ट चालू, प्रोडक्ट संपले की चहा येतो, मग प्रोडक्ट पिता पिता प्रश्न चालू होतात, प्रोडक्ट रिझल्ट देईल का, काम होईल का, हे होईल का, डिस्टर्बन्स क्रिएट होतो. समजतंय तुम्हाला? एंडला आता प्लॅन झाला, सगळ्यात पहिली स्टेप काय म्हणलो मी, सर thank you, तुम्ही माहिती दिली. पहिली स्टेप कळाली. दुसरी स्टेप मी गेस्टला विचारणार की सरांनी एवढी छान माहिती दिली, तुम्हाला याच्यात काय आवडलं? दुसरी स्टेप काय विचारली? ओ मोबाईल रेकॉर्डर, तुम्हाला सगळ्यांनाच विचारतोय. दुसरी स्टेप काय आवडली? सरांनी एवढी छान माहिती दिली, तुम्हाला काय आवडलं? आता मी विचारला प्रश्न त्या हिशोबाने ते काय म्हणतील, प्रोडक्ट आवडलं की प्लॅन आवडला तुम्हाला? तर काहीतरी म्हणतील ना, प्रोडक्ट असं तर म्हणणार नाही मला काहीच आवडलं नाही, असं नाही म्हणणार ना. प्रोडक्ट आवडला की प्लॅन आवडला. प्रोडक्ट आवडला समजून घ्यायचं पार्टी प्रोडक्ट घेण्यात इंटरेस्टेड आहे. प्लॅन आवडला समजून घ्यायचं पार्टी पैसे कमवण्यात इंटरेस्टेड. आणि म्हणलं प्रोडक्ट आणि प्लॅन दोन्ही पण आवडलं समजून घ्यायचं एक नाही 3 आयडी भेटणार. पॉझिटिव्ह आहे ना? पहिली स्टेप thank you sir, दुसरं काय आवडलं, प्रोडक्ट की प्लॅन. 3 स्टेप झाल्या, हरकत नाही. तुम्हाला आवडलंय तर आपण एक काम करू, आपण फॉर्म फिलअप करून घेऊ. चौथी स्टेप समजली काय करेल, आपण फॉर्म फिलअप करून घेऊ. त्यावेळेस फॉर्म कोणाच्या बॅगमधून निघला पाहिजे माहिती आहे? माझ्या. कोणाच्या बॅगमधून निघला पाहिजे? माझ्या बॅगमधून फॉर्म निघला पाहिजे आणि मी फॉर्म भरला पाहिजे. आतापर्यंत कोणाच्या बॅगमधून निघत होता?